पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा सत्कार माढा लोकसभेचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी फुलांचा हार फेटा व गुलाब पुष्प देऊन सत्कार करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या माडा लोकसभेच्या नूतन खासदारपदी धैर्यशील मोहिते पाटील यांची निवड झाल्याबद्दल शिवशंकर बजार अकलूज येथील त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेश अध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी पीपल रिपब्लिकन पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन शुभेच्छा दिल्या यावेळी पीपल रिपब्लिकन पार्टीचे माळसिरस तालुका अध्यक्ष हेमंत कांबळे तालुका कार्याध्यक्ष संतोष गायकवाड अकलूश शहराध्यक्ष शिवाजी खडतरे पुणे जिल्हा प्रवक्ता ऋषिकेश दळवी पंढरपूर तालुका अध्यक्ष सचिन जाधव पंढरपूर तालुका संपर्क प्रमुख सावता नवगिरे तालुका संघटक पांडुरंग चव्हाण तालुका सरचिटणीस दयानंद कांबळे तालुका खजिनदार विश्वास उगाडे युवक तालुका कार्याध्यक्ष शिवम गायकवाड युवक तालुका सरचिटणीस तुषार केंगार तालुका संपर्क प्रमुख राजू बागवान प्रमुख रोहिदास तोरणे अकलू शहर कार्याध्यक्ष शहाजी खडतरे अकलू शहर युवक अध्यक्ष अशोक कोळी आकाश गायकवाड अभिषेक पवार मनसूर काजी रियाज बागवान राहुल कोळी विजय कोळी अर्जुन कोळी विजय जाधव अजय कोळी अक्षय जाधव राजू जाधव समाधान मदने लखन पवार प्रशांत पवार दीपक शिरतोडे सूरज जाधव समाधान चव्हाण युवराज मसुगडे भैया जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने भीमसैनिक उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट जनसत्ता मराठी न्यूज माळशिरस